कोकणातल्या एका घनदाट झाडीत निसर्गाच्या साक्षीने उभं असलेलं जागृत देवस्थान म्हणजे पोखरबावचं गणेश मंदिर. श्रद्धेचा श्वास घेणारं हे गणेश मंदिर आणि त्याच्याच सावलीत असणारं हे सुंदर असं ओंकारेश्वर मंदिर. आजच्या व्हिडिओमध्ये आपली पावलं याच पवित्र मंदिराकडे वळणार आहेत. हे फक्त एक मंदिर नाही, तर या मंदिरामागे दडलाय एक रहस्यमय इतिहास आणि एक दैवी ऊर्जा, जी आज आपण अनुभवणार आहोत.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. बऱ्याच दिवसांनी जे आपल्या व्लॉगिंगला आज सुरुवात होते आणि आपल्या या Chala Jauuu ह्या चॅनेलच्या नवीन रूपावर हा पहिल्यांदाच मी व्लॉग घेऊन येतोय. मान्सूनची सुरुवात कोकणात झालेली आहे आणि आम्ही आता चाललोय देवगडच्या जवळ जे पोखरबाव गणेश मंदिर आहे तिथे. कणकवलीतून आम्ही निघणार आहोत. ते सुरेख असं मंदिर आता मान्सूनमध्ये कसं दिसतंय हे आपण जवळून बघूया आणि या पहिल्या व्लॉगची सुरुवात जी आहे ती पोखरबाव येथील श्री गणेशाच्या दर्शनाने आपण करूया. तर चला मंडळी, आता आपण भेटू थेट पोखरबाव गणेश मंदिर येथे.
पावसाळ्यात हिरवीगार शाल पांघरलेल्या रस्त्याने आम्ही कणकवलीवरून पोखरबावच्या दिशेने निघालो. कणकवलीपासून चाळीस किलोमीटर आणि देवगडपासून अवघ्या दहा किलोमीटरवर असणारे हे पोखरबावचे गणेश मंदिर सध्या पर्यटकांचे प्रमुख आकर्षण बनले. कोकणातील अनेक मंदिरांप्रमाणेच या मंदिराची एक प्रसिद्ध आख्यायिका आपल्याला पाहायला मिळते. एकोणीसशे वीसच्या दरम्यान विजयदुर्ग ते रेडी रस्त्याची आखणी सुरू असताना या मंदिरापासून वाहणाऱ्या ओढ्यावरून रस्ता करण्यात आलेला, जिथे व्हाळाच्या दोन्ही बाजूवरील खडक एकमेकांना टेकून वाट तयार करत होते आणि त्या खालून पाणी जाण्याचा मार्ग तयार केलेला होता, जिथे मे महिन्यात सुद्धा जवळपास बारा फूट खोल पाणी असायचे. आणि याच मार्गात एके दिवशी वरती जंगल साफ करताना श्री गणेशाची एक सुंदर मूर्ती खडकावर उभी असलेली दिसली. ही मूर्ती पांडवांनी अज्ञातवासात असताना बनवल्याची आख्यायिका आहे आणि दगड पोखरून खाली बनलेल्या पाण्याच्या कुंड किंवा विहिरीमुळेच या ठिकाणाला पोखरबाव असे म्हणण्यात येऊ लागले. इथला गणपती नवसाला पावणारा असून हे मंदिर एक जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. इथून खाली जाताच तुम्हाला ओढ्याजवळ वसलेलं एक सुंदर असं शिवमंदिर दिसेल आणि इथेच तुम्हाला दिसते एक पंचमुखी शिवपिंड. ही ओंकारेश्वर शिवपिंड हजारो वर्षे पाण्यात होती. एके दिवशी दाभोळ गावातील राऊतवाडीमध्ये राहणारे गणपती मंदिराचे पुजारी श्रीधर राऊत यांना स्वप्नात एक दृष्टांत झाला. गणपती मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या पाण्यातून एक माणूस शिवपिंडी बाहेर काढून हातात आणून देतोय असे त्यांना स्वप्नात दिसले आणि मग जवळपास दोन वर्ष या पिंडीचा शोध करण्यात आला, परंतु पिंडी काही सापडेना. काही काळाने गणपती मंदिराच्या पायथ्याचे काम सुरू असताना त्यासाठी खालच्या बाजूचे दगड फोडायचे काम सुरू होते, ज्यामध्ये बरेच दगड फोडून झाल्यानंतर दिनांक चौदा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी एक आगळा वेगळा दगड दृष्टीस पडला, ज्याचा आकार पंचमुखी असून मध्ये गोलाकार काळीथर दगड दिसत होता. जाणकार ज्योतिष आणि परमपूज्य गगनगिरी महाराजांनी सांगितले की हे तेच शिवलिंग आहे जे हजारो वर्ष पाण्यात होते व त्याची स्थापना पाण्याजवळच करायला सांगितली. आणि मग दोन हजार एक साली या शिवपिंडीची स्थापना करण्यात आली आणि मग बांधण्यात आले हे निसर्गाच्या कुशीत वसलेले सुंदर असे ओंकारेश्वर मंदिर.
जेव्हा आम्ही इथे आलेलो तेव्हा इथलं भक्तिमय वातावरण आणि निसर्गरम्य परिसर बघितल्यावर आमचा पाय काय इथून हलायला तयार नव्हता.
आत्ताच आपण जे पोखरबावचं सुंदर असं मंदिर पाहिलं आणि या मंदिरा शेजारचा असा ओढा, या ओढ्यामध्ये पाय टाकून बसल्यावर इतकं मन प्रसन्न होतं आणि या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये संथ अशा वाहणाऱ्या पाण्यामध्ये पाय टाकून बसताना सर्व जो थकवा आहे, क्षीण आहे, तो निघून गेल्यासारखं वाटतं.
ते म्हणतात ना, काही ठिकाणं तुम्ही फक्त बघत नाही तर ती कायमची मनात घर करून जातात. ती तशीच ही जागा कायमची माझ्या मनात भरली आहे. तुम्ही सुद्धा जर देवगड किंवा कोकण ट्रिप प्लॅन करणार असाल तर आवर्जून इथली ऊर्जा आणि परिसर अनुभवायला नक्की या. आणि Chala Jauuu पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन ठिकाणी. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.